नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, जून हप्ता आता सगळ्याच बहिणींना मिळालेला असेल असे आपण गृहीत धरूया. तर आहे का काही बहिणी अशा की त्यांना जून हप्ता आला नाही? तर कृपया करून मला सांगा. हां, तुम्ही comment करा म्हणजे मला समजेल की जून हप्ता या या बहिणींना आलेला नाही. कारण की ज्या बहिणींना जून हप्ता आलेला नाही आणि समजा तुम्ही पात्र आहेत आणि पात्र असूनही तुम्हाला जर जून हप्ता आला नाही तर मात्र त्याच्यावर काय ॲक्शन घ्यायची, पुढे काय आपण प्रोसिजर करायची हे मात्र तुम्हाला मी नक्की म्हणजे मदत करणार, सांगणार, आपण त्यासाठी लढणार. त्यामुळे सर्व बहिणींना विनंती आहे की आठवणीने comment करा की तुम्हाला जून हप्ता आला का, कारण की जून हप्ता न मिळालेल्या बहिणी अशा भरपूर आहेत. त्यासाठी सांगते आहे, सगळ्यांनी कृपया करून आठवणीने comment करा म्हणजे तेवढं कळेल.